श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर वृषभ राशीच्या व्यक्ती असतात तरी नक्की कशा, त्यांचे कोणाबरोबर पटते, वृषभ राशीच्या लोकांचा भाग्यशाली क्रमांक कोणता व भाग्यशाली दिवस कोणता हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याही अगोदर आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. वृषभ राशीच्या व्यक्ती दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असतात. यांचा स्वभाव अत्यंत सौम्य असतो, पण दुसऱ्या बाजूने या व्यक्तींना कोणी त्रास दिला तर त्या व्यक्ती आक्रमक होतात. तुमच्या जवळची कोणी व्यक्ती जर वृषभ असेल तर हे नक्की शेवटपर्यंत ऐका. प्रत्येक माणसाचा जन्म हा एका ठराविक वेळ, महिना आणि वर्षात होतच असतो. याच आधारावर प्रत्येक माणसाचीही रास ठरते. त्यासाठी आज आपण त्या व्यक्तींचा म्हणजे वृषभ व्यक्तींचा सगळे गुण दोष सगळे जाणून घेणार आहोत. वृषभ राशीच्या व्यक्तींची कल्पनाशक्ती अत्यंत चांगली असते, पण असं असलं तरी आपल्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य याचा अंदाज या व्यक्ती लावू शकत नाहीत. या व्यक्ती नेहमी दुसऱ्यांच्या नजरेत आपली प्रतिमा चांगली आणि आदर्श बनवण्याचाच प्रयत्न करत असतात. वृषभ राशीच्या व्यक्ती या जिद्दी असतात आणि कोणत्याही गोष्टीसाठी कितीही वेळ वाट बघायची या व्यक्तींची तयारी असते. या दोन्ही विरोधाभास असणाऱ्या गोष्टी या लोकांस खास बनवतात, कारण अशा व्यक्ती फारच कमी बघायला मिळतात. या व्यक्ती नैसर्गिक आणि सुंदर गोष्टींकडे जास्त आकर्षित होतात. आरामदायी आणि इमानदार या दोन्ही शब्दांचा अर्थ या व्यक्तींकडे बघून नक्की लक्षात येतो. या राशीच्या व्यक्ती अत्यंत सुंदर आणि आकर्षक व्यक्तिमत्वाच्या असतात. या व्यक्तींसाठी समोरची व्यक्ती तितकीच आकर्षक असणंही महत्त्वाचं असतं. यांचा स्वभाव कठोर असून बऱ्याचदा दुसऱ्यांना या व्यक्ती कमी समजतात, पण या व्यक्ती मनाने अत्यंत चांगल्या असतात, याबाबत शंकाच नाही. या व्यक्तींना कोणतीही गोष्ट आवडली नाही तर त्या गोष्टींबाबत आपली नाराजगी व्यक्त करतात आणि स्पष्टपणे सांगतात. राग आल्यावर या व्यक्ती तो खूपच मोठ्या आवाजात व्यक्त करतात आणि दुसऱ्यांचीही नजरेतून आदर्श व्यक्ती बनण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. आरामदायी आणि आपल्या मस्तीत जगणारे हे दोन शब्द यांचे वैशिष्ट्य आहे. दुसऱ्यांवर हुकूमत गाजवायला या व्यक्तींना खूप आवडते, त्यामुळे कोणाच्याही हाताखाली काम करताना या व्यक्तींना अजिबात आनंद मिळत नाही. जोडीदार म्हणून वृषभ राशीच्या व्यक्ती अत्यंत विश्वासार्ह आणि चांगल्या असतात. या व्यक्ती ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर पूर्ण अधिकार असतो व व्यक्तींना वाटतं प्रेमाने व व्यक्तींकडून काहीही करून घेणं शक्य आहे. यांच्या इच्छेविरुद्ध कोणतीही गोष्ट करून घेणं ह्या अशक्यच आहे.
या व्यक्तींची इच्छा असेल तरच या व्यक्ती प्रेमाने काम करतात. या व्यक्ती घरामध्ये कसेही राहतात, पण बाहेर मात्र अप्रतिम दिसण्याचा प्रयत्न करतात. या व्यक्तींचा स्वामी शुक्र असतो, जो धन, वैभव, नाती, सौंदर्य प्रसाधने या विषयांना प्रभावित करतो. या व्यक्ती जन्मापासूनच जिद्दी स्वभावाच्या असतात. कोणतीही गोष्ट मनात ठरवल्या तर त्या कशाही परिस्थितीत पूर्ण करण्याचा या व्यक्तींमध्ये जिद्द असते. मेहनती आणि अत्यंत शेवटपर्यंत जायचा यांचा स्वभाव असतो. परफेक्ट मॅचबद्दल बोलायचं झाले तर वृषभ आणि वृश्चिक या व्यक्तींचे खूप जमते. यांचे नाते अत्यंत मजबूत आणि अप्रतिम ठरते. दोघांचाही स्वभाव विरोधाभासास असला तरीही संसारासाठी हे उत्तम आहे, कारण एक आगीप्रमाणे तर एक पाण्याप्रमाणे आहे, म्हणून ही जोडी उत्तम मानली जाते. वृषभ ही पृथ्वी तत्वाची रास आहे, म्हणून ज्यांचा शुभ रंग हिरवा मानला जातो. या राशीच्या व्यक्तीसाठी पिवळा आणि हिरव्या रंगाचा शुभ रंग मानला जातो. या व्यक्तींनी लाल रंगापासून सहसा लांबच राहिलेले चांगले. भाग्यशाली क्रमांक तर वृषभ राशीसाठी भाग्यशाली क्रमांक असा आहे पाच, पस्तीस, पन्नास, सत्तावन्न व ब्याऐंशी हे ह्यांच्यासाठी भाग्यशाली क्रमांक आहेत. या लोकांसाठी भाग्यशाली दिवस कोणता आहे? शुक्रवार, शनिवार आणि बुधवार या दिवशी तुम्ही शुभ काम करू शकता. भाग्यशाली खडा म्हटलं तर हिरा व पोवळे आहे. या व्यक्तींनी आपल्या हातामध्ये अंगठी करताना हिऱ्याची किंवा पोवळे घालून अंगठी नक्की घालावी, त्यामुळे तुमच्यामध्ये कामांमध्ये येणाऱ्या अडचणी आहेत ना त्या पूर्णपणे कमी होतील. तर अशा प्रकारे वृषभ राशीच्या व्यक्ती कशा असतात, त्यांचे कोणाबरोबर पटते, त्यांचा भाग्यशाली क्रमांक कोणता, भाग्यशाली दिवस कोणता हे आज आपण जाणून घेतलेले आहे. अशाचप्रमाणे उद्या बाकीच्या राशींचेही अपडेट आपण देणारच आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला तुम्हाला तुमच्याजवळ नोटिफिकेशन लवकरात लवकर येईल व तुम्हाला माहिती अधिक प्रमाणात मिळेल. श्री स्वामी समर्थ.